नांदुरा शहरातील रेल्वे फाटकाजवळ वारंवार होणाऱ्या अपघातांना आता आळा बसणार आहे. आमदार ChainsukhSancheti यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर उड्डाणपुलासाठी अखेर केंद्र सरकारकडून निविदा जाहीर झाली आहे. नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा ते जळगाव मार्गावर असलेल्या रेल्वे फाटकाजवळ उड्डाणपूल व भुयारी मार्गाचे काम अखेर मार्गी लागले आहे. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने 14 मे 2025 रोजी बहुप्रतीक्षित प्रकल्पासाठी निविदा जाहीर केली असून यामुळे अनेक वर्षांपासून रखडलेल्या या कामास आता प्रत्यक्ष गती मिळणार आहे. या मार्गावर अनेक वेळा अपघात होऊन निष्पाप नागरिकांनी जीव गमावले आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार ChainsukhSancheti यांनी वेळोवेळी आंदोलने, निवेदने आणि संसद व मंत्रालय पातळीवर पाठपुरावा करून हा प्रश्न ऐरणीवर आणला होता. परंतु काँग्रेस सरकारच्या काळात या मागण्यांकडे दुर्लक्ष झाले आणि प्रकल्प दीर्घकाळ प्रलंबित राहिला. 2014मध्ये श्री NitinGadkari यांनी केंद्रीय रस्ते विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर या प्रकल्पाला नवे बळ मिळाले. अखेर केंद्र सरकारने या कामाला सकारात्मक प्रतिसाद देत निविदा प्रक्रिया सुरू केली असून लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. या उड्डाणपुलामुळे नांदुरा शहरातील वाहतुकीस मोठा दिलासा मिळणार असून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. स्थानिक जनतेत समाधानाची लहर पसरली आहे.
आपला हा उड्डाणपुलाचा प्रश्न आणि भुयारीचा मार्ग हा मोकळा झाला आणि यामुळे आता रस्त्याची कोणतीही कोंडी होणार नाही आणि आपल्या नागरिकांना होत असलेली गैरसोय ही दूर होईल आणि रुग्ण असो, सामान्य व्यापारी असो, सामान्य शेतकरी असो, यांच्या सर्वांना यामुळे सुटका मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.